जिथे येताना आपण टॅक्स पावती घेतली, तो गडाचा मेन एंट्रन्स गेट, चार दरवाजा. आपल्याला gad म्हणजे कसा वाटतो? रायगड, प्रतापगड सारखे किल्ले बघितले असतील. गडावरती जाताना आपण गाडी पार्क करतो, डोंगर चढत जातो, तेव्हा killa, fort किंवा gad वाटतो. हा gad तसा वाटला का? नाही. आपण डायरेक्टली गाडी घेऊन गडावरती आहे. जिथे येताना तुम्ही टॅक्स पावती घेतली, तो गडाचा मेन एंट्रन्स गेटचा चार दरवाजा, तो इंग्रजांनी 1844 मध्ये इंग्रजांनी तो तोडला गेला 1844 मध्ये. त्यामुळे तुमची गाडी तिथून गडावरती आली, नाही तर तिथे गाडी लावून गडावरती चालत यावं लागलं असतं. असे गडावरती तीन गेट होते, एक पूर्वेला, एक पश्चिमेला आणि उत्तरेला. पूर्वे साईडचा इंग्रजांनी तोडला, मग गेट, गडाचा मेन गेट इंग्रजांनी तोडला, पण पश्चिमे साईडचे गेट आहे ते आपण शाबूत आहेत, सेकंड पॉईंटला बघणार आहोत. उत्तरे साईडचा गेट आहे, दरवाजा वाघ दरवाजा, गार्डन बनवले गेले, जाताना आपल्याला गाडीतून दिसेल. तर त्या काळात हा killa बांधला शिलारवंशी राजा भोज. राजा भोज भोपाळचा होता. त्याने killa बांधला 1052 ते 11 ते 12 मध्ये, म्हणजे 10 सेंचुरीमध्ये हा killa उभा केला. त्या गडाला पहिलं नाव दिलं तर पन्नगाले. पन्न म्हणजे नाग आणि आले म्हणजे घर. गडावरती आधीच्या काळात नागमुनी लोक राहायचे, म्हणून त्यांची आठवण म्हणून गडाला नाव दिलं तर पन्नगाले. गडाची तटबंदी गोलाकार किंवा चौकोनी आहे, गडाची तटबंदी वेडी वाकडी आहे, म्हणून गडाला नागमुनी लोकांची आठवण म्हणून गडाला नाव दिलं तर पन्नगाले. पन्न म्हणजे नाग आणि आले म्हणजे घर. 1052ला त्यांच्या दुसऱ्या राजाला गेले 14व्या शतकात देवगिरीचे यादव, 14 सेंचुरीमध्ये. त्या गडाला त्यांनी नाव दिलं ब्रह्मगिरी, ब्रह्मदेवतांचं स्थान म्हणून गडाला नाव पडलं ब्रह्मगिरी. तिसरा राजा विजापूरचा आदिलशाह, तो 15 अँड 16 सेंचुरीमध्ये त्याच्या राजकारभाराला गेला. त्याच्या काळात त्याने गडावरती दोन तीन ठिकाणं बांधली, गडाचं नाव बदललं, नाव दिलं शहानबी दुर्ग. आणि चौथे राजा म्हणजे आपले chatrapati शिवाजी राजे. 10 नोव्हेंबर 1659ला अफजल खानाचा वध झाला प्रतापगडच्या पायथ्याशी, अफजलला मारला. त्यानंतर राजे 18 दिवसांचा गडावरती आले. 28 नोव्हेंबर 1659ला आदिलशाहीकडून killa जिंकला आणि या किल्ल्याला नाव दिले किल्ले पन्हाळगड. हा killa जेव्हा जिंकला त्या प्रत्येक इमारतीची नवीन नाव दिली गेली. हा killa त्या काळात बांधायला राजाभाऊला 60 वर्ष लागली, 60 इयर्स. तर तळातून killa बांधला नाही, तळातून जांभा खडक आहे, हा बेस तयार होता, त्याच्यावरती killa बांधला म्हणून 60 वर्षात killa कंप्लीट झाला आणि गडाला त्यावेळी नाव दिलं तर पन्नगाले. राजाने ते 350-400 वर्षापूर्वी राजाने गडाला नाव दिलं किल्ले पन्हाळगड. आदिलशाहीकडून killa जिंकला आणि प्रत्येक इमारतीची नवीन नाव दिली. आता जी इमारत बघतोय ती त्या काळात या आदिलशाहीच्या कारकिर्दीतली इमारत दिसते का, तर वरती शिलालेख दिसतो पर्शियन लँग्वेजमध्ये. तर त्याच्या काळात 15व्या शतकात इमारत बांधली, त्या इमारत नाव श्रीनगर शृंगार बाव. आपले राजे आले, त्या राजांनी नाव दिलं अंधार बावडी. अंधार म्हणजे काळोख आणि बाव म्हणजे विहीर. आपण जर कोकणामध्ये गेलात तर विहीरला बाव किंवा बावडी म्हटलं जातं. त्यासाठी कोकणी भाषेतला शब्द वापरलाय. kolhapur पश्चिम maharashtraमध्ये येतो, इथून सगळा मागे कोकण, दक्षिणेला पश्चिमेला कोकण, म्हणून कोकणी भाषेतला शब्द अंधार बावडी. लांबून बघितले एक मजला, जवळ बघितले की तीन मजली इमारत दिसते. तळमजल्यामध्ये पाणी आहे, दुसरा मजला चोर मार्ग आहे, तिसरा मजला सैनिकांना आरामाचं ठिकाण आणि वरून टेहळणी करण्याचं ठिकाण. अंधारामध्ये पाणी ठेवण्याचं कारण का? अंधारातच विहीर का ठेवली? गडावरती त्या काळात ओपन विहिरी होत्या ग्राउंड फ्लोअरच्या. शत्रू सैनिकाच्या विष टाकायचं, पळून जायचा. मग आपले विष बाधे होणार, आपल्या सैनिकाला गडावरती पाणी सुरक्षित नाही. ज्या ठिकाणी पाणी सुरक्षित नाही तिथं माझा सैन्य सुरक्षित नाही, मावळा सुरक्षित नाही. सुरक्षित पाणी पिण्यासाठी अंधारामध्ये विहीर ठेवली. चोर रस्ता म्हणजे सायंकाळी 6 वाजले की गडाचे गेट बंद व्हायचे. गडावरती अचानक आक्रमण हमला झाला, स्वतःचा बचाव करायचा आहे, आपला सैनिक चोर रस्ता वापरून गडाच्या बाहेर निघून जायचा. इथे आरामाचं ठिकाण आणि वरून टेहळणी करण्याचं ठिकाण. गडाच्या बाहेरून पाहिलं तर बुरुज दिसणार आणि गडासमोर पडले की इमारत. अंधार म्हणजे काळोख आणि बाव म्हणजे इथल्या लोक पाण्याचा वापर करत नाही. खालच्या लोकांनी दगडातून नॅचरल सोर्स, खालच्या लोकांना सायफन पद्धतीने पाणी द्यायचं.
रात्रंदिवस किल्ला चालला. गाव आणि गड एकत्र आहे. किल्ला बाहेरून किल्ल्याच्या आतमध्ये लोक बसते. बॅरिगेड लावले. इथे थांबा. पुढून एक फोटो काढतो.
हो. नाही. हं? दिसते.
हा. सैनिकांचा आरामाचा ठिकाण, रेस्ट रूम चालेल. आपल्याला फक्त राऊंड मारून इथून आपण परत पुढे जाऊ. लोकराजे छत्रपती शाहू महाराज, मग त्यांच्या काळात लोकांना जागा जमीन बक्षीसपत्र इनामी दिले गेले, वैयक्तिक मालकी जागा झाली. मग गडावरती सरकारी कार्यालय, ऑफिसेस, फार्म हाऊस, बंगले, हॉटेल, लॉजिंग सगळं गडाच्या आतमध्ये. ही जी गडाची सगळी तटबंदी आहे, हा पूर्ण गडाचा 400 एकराचा एरिया आहे. 8 किलोमीटरची भिंत, गाडी फिरणार आपली 5 ते 6 किलोमीटर. त्यामुळे गडावरती 3 ते 3.5 हजार लोक असतील. सरकारी ऑफिस गाडीतून फिरताना आपल्याला सगळं दिसणार. आपण आता kolhapur करून आला, ती पूर्व दिशा होती. गडाचे मेन गेट जे तोडले गेले, तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं जाईल की गडाचा मेन गेट कुठे होता. तो इंग्रजांनी तोडला गेला, तिथून तुमची गाडी गडावरती आली. उंचाच्या ठिकाणी गेले की तो लोकेशन दाखवलं जाईल. आपण आता बघतोय दक्षिणेचा एरिया. तर दक्षिणेला सिंधुदुर्ग जिल्हा लागतो, 170 ते 180 किलोमीटर सिंधुदुर्ग जिल्हा. या साईडला पश्चिम साईडला तिथे प्लॅटो दिसतो आपल्याला, टेबल पॉईंट दिसतो. ती सात पठार ओलांडून राजे पन्हाळगडावरून सिद्धीजोहरच्या वेढ्यातून विशाळगडला गेले होते. पावनखिंड पिक्चर बघितला असेल आपण. तो इतिहास तुम्हाला मी ज्या मार्गातून राजाची सुटका झाली, राजदंडी मार्ग, ते इतिहास तुम्हाला तिथे सांगितलं. इथे सांगितलं तिथे कन्फ्युज व्हा. राजे कसे गडावरून बाहेर पडले होते तो इतिहास आपल्याला तिकडे घ्यायचा. शिवा कशी सिद्धीच्या वेढ्यामध्ये कसे गेले, बाजीप्रभूंनी खिंड कशी लढवली, तो इतिहास तुम्हाला तिकडे सांगितलं. तो गेला की तुम्हाला डीप दिसतो पण इकडे दिसत नाही. ते गाव थोडं खाली, ते गाव थोडं खाली, ते गाव थोडं खाली. कमी उंचीवरतीच मोठा किल्ला. ते मागे नदी दिसते बघा, ती त्या गावाच्या मागे रिव्हर दिसते आपल्याला. म्हणजे तिकडूनच्या लोकांना ये जा करण्यासाठी रोड का पायी. आता लोक गडाच्या पायथ्याशी येणारी गाडी गडावर आणि या किल्ल्याच्या आतून रोड खाली जातो, दिसतो आपल्याला. बघितलं तिथून मोठी कमान दिसते, पण ऍक्च्युली खाली गेला की छोटी विंडो दिसणार आपल्याला. ही समोर दिसते आपल्याला. इथून बघितलं की त्याच्या साईडला window दिसते.
दुर्बीण दिसेल ते पुढे असं बघा, खाली समोर दिसते का? लोक हटले की तुम्हाला क्लिअर दिसेल. ही छोटी विंडो खालून दिसेल आपल्याला. हा गुप्त मार्ग आहे, म्हणजे आपला सैनिक जर गडाच्या बाहेर असेल त्याला आतमध्ये घेण्यासाठी हे दरवाजे आहेत. हे आता आपण तीन दरवाजे बघायला चाललो, तीन गेट आहेत. पण तिन्ही दरवाजाचं बांधकाम आणि लॉक सिस्टीम वेगवेगळ्या पद्धतीने, वेगळ्या टेक्नॉलॉजी. आतमध्ये कोणत्याही मूर्ती सोडून पूर्वेला का पश्चिमेला असते, त्या मूर्ती सोडून उत्तर दिशेला असते. उत्तरमुखी हनुमान म्हणलं जातं. आणि कोणत्याही मूर्ती सोडून पूर्वेला का पश्चिमेला असते, उत्तर दिशेला तोंड आहे. आपण आता पश्चिमेला चाललो, तर पश्चिमेला जाताना आपल्याला एक दोन वरती दोन मोर दिसतात. तर मोराचे सिम्बॉल दिसतात का साईडला? तर पर्शियन लोकांचा सिम्बॉल हा राजाभोजच्या काळात. हे आर्किटेक्चर जे आर्किटेक्चर आपल्याला सांगतो, हे बांधकाम राजाभोजच्या काळातलं 1052 आहे आणि खालचं बांधकाम आहे हे आदिलशाहीच्या काळातलं. कारण टेक्नॉलॉजी बांधकाम वेगळ्या, आर्किटेक्चर बदलला, बांधकामात चेंजेस झाले गेला. तर खालच्या दरवाजे 15व्या 16व्या शतकात गेले, 15 16 सेंचुरी आणि 10 सेंचुरीमध्ये गेले गेले. यातमध्ये आपण येताना फोटो आपल्याला दरवाजा म्हटला की कसं वाटेल, इथे दरवाजा असेल असं वाटतं. आणि एवढ्या उंचीच्या दरवाजा होता, पण दरवाजा इथून किल्ल्याच्या आतल्या बाजूला, किल्ल्याची बाहेरची बाजू बघितली, गडाच्या बाहेरून येणार एक एक दरवाजा होता, मध्ये नसला आणि खाली पहिला. पण राजाभोजच्या काळात हा पहिला होता, म्हणजे एकच दरवाजा होता. आदिलशाहीच्या कारकिर्दीत खाली दोन दरवाजे, असे मिळून तीन दरवाजे. दरवाजा इतिहासाचा एवढा उंची आहे, ते कसे लावलेले आहेत? बिजागरी इंजिन असतात ना, इंजिन लोखंडी इंजिन, या दगडी इंजिन दिसतात का वरती आपल्याला? हा इंजिन आहे. त्याच्यामुळे दरवाजा हे छोट्या इंजिन गोल दिसतात. दरवाजा वरती खाली खाचायचा आणि बिजागरीच्या मध्ये लावायचा, दरवाजा वरती ठेवायचा, म्हणजे ज्याच्याकडून त्याच्यात आडत राहील. खालची खूप खालचे दरवाजे मोजले म्हणजे खालच्या बिजागऱ्या मोजल्यात आणि रोडची हाईट वाढवली. ह्याच्या लाकडी दरवाजा होता. हा उंचाच्या ठिकाणी पाऊस भयंकर असतो. दरवाजे त्यावेळी हजारो वर्षापूर्वी किल्ले असल्यामुळे दरवाजे खराब झाले गेले. याचं बांधकाम आणि लॉक सिस्टीम बघा, तो लॉक सिस्टीम आपल्याला इंजिन दिसतं, त्याचं बांधकाम सिसा लेड म्हणतो आपण. हा काळ्या रंगाचा सिसा दिसतो का? लेड. त्यामुळे लोखंडी सिसा गरम करायचा, वितळायचा आणि आतमध्ये भरला जायचा, लेड म्हणतात. थोडं पुढे या, दिसू शकतं. आपण लेड वापरतो, याच्यापेक्षा हार्ड आणि मजबूत असतो. लोखंडी सिसा गरम करून वितळून आतमध्ये भरले गेलेला. आणि स्वरूप ऐकलं तर परंतु सिसा लेड. हे बघ की हा तिसरा दरवाजा. तर बघा आपल्याला वरती दोन सिंह दिसतात, दोन हत्ती, सेंटरला गणपती आहे. तर सिंह म्हणजे मराठशाही, हत्ती म्हणजे आदिलशाही, सिंह म्हणजे शिवाजीराजे, हत्ती म्हणजे अफजल खान. हत्ती सारख्या अफजल खानाला सिंहासारख्या chatrapati शिवरायांनी कवळ्यामध्ये घेऊन फाडला. कुठे? प्रतापगडच्या पायथ्याला. म्हणून त्यांची आठवण म्हणून कोरले. पण कधी काढला असेल?
कारण का बांधला राजा बोर्डने बाहेर पर्शियन लोकांचा सिम्बॉल हा बांधला, आदिलशाहीने खाली शिलालेख दिसणार. पण गणपती कधीच्या काळात आला? 1708 मध्ये ताराबाईंचा राजकारभार आला. ताराबाई कोण? तर राजारामांच्या पत्नी, छत्रपती शिवरायांचे दुसरे चिरंजीव राजाराम यांच्या पत्नी ताराबाई. आपल्या राजाने अफजल खानाला मारून राजे कुठे आले होते? पन्हाळगडावरती. त्यांची आठवण म्हणून कोरले गेले, कारण मध्ये विटांचं बांधकाम दिसतं, भासक्या विटा, हे 1708 मध्ये केले गेले आहे. आणि मध्ये गणपती हिंदू धर्माचा प्रसिद्ध दाखवला गेला. तर विष्णुतीर्थ चौक म्हणतात, हे ताराबाईंच्या काळात काढले. हा विष्णुतीर्थ चौक म्हणजे आपले राजे पन्हाळगडावरती 28 नोव्हेंबर 28 नोव्हेंबर 1659 ला आले. 4.25 ते 8.25 म्हणजे 8.25 महिने या गडावरती राहिले गेले. सिद्धी जौहरचा वेढा, त्या वेढ्यातून एकदा सुखरूप सुटका झाली. राजा गडाकडे लवकर परतले नाही. हा किल्ला गेला सिद्दीकडे, सिद्दीकडून गेला मुघलांच्याकडे. 13 वर्ष मुघल लोकांनी राज्य केलं. या किल्ला आपल्या हाती लागत नाही, कित्येक मावळे आपले परतले गेले. पण कोंडाजी बाबा फर्जंद हे राजांच्याकडे येतात, तर राजांना म्हणतात मला फक्त राजा 60 मावळे द्या. किती? 60 मावळे, 1000-2000 फौज नको आहे, मी किल्ला तुम्हाला एका हाती जिंकून देतो. आपल्या राजांना पुन्हा हिंदवी स्वराज्य म्हणजे राजांना हिंदवी स्वराज्य स्थापन करताना हा किल्ल्याची नोंद आपल्या खात्यात घ्यायची आहे, पुन्हा हा किल्ला स्वराज्यात सामील करायचा आहे. त्या कोंडाजी फर्जंद राजांना 60 म्हणजे राजांनी 60 मावळे दिले. त्या कोंडाजी फर्जंदांनी किल्ला पुन्हा एकदा जिंकला. 6 मार्च 1673, 6 मार्च 1673 राजांचं आगमन 9 मार्च 1673 तिसऱ्या दिवशी झालं. त्या चौकामध्ये सोन्याच्या मोराने पोलिसांनी स्वागत केलं. त्यासाठी विष्णू चौक म्हणला. आता विष्णुकुंड विहीर आहे. ही 5 फुटावरती असणारी पाण्याची विहीर आहे. 12 महिने विहिरीला पाणी राहतं. विहीर कधी भरत नाही, कधी आटत नाही. तळ दिसतो, आपण एवढ्या उंचावरती आहोत. सी लेवल 3127 फूट, 3100 म्हणजे स्थानांतर बंद आहे. तर गडाच्या बाहेर आहे, त्याला इशारा द्यायचा आहे, ते नगारा होता. सूर्यास्त झाला की काही वेळा दरवाजा बंद होतो, त्यांनी त्याला इशारा करण्यासाठी नगारा होता, तर त्यासाठी नगारा त्यावेळेस आत द्यायचा. समोर पहिला दरवाजा दिसतो, हा दुसरा आणि हा तिसरा, दोन दरवाजे कॉमन आहेत, तिसरा दरवाजा बाजूला आहे. तर असं का वास्तुशास्त्रानं आपल्या घरामध्ये आपण समोर समोर दरवाजे ठेवतो का नाही? पूर्वीच्या काळची पद्धत काय होती? समोरासमोर दरवाजे असतील तर दरवाजा तोडणं इझी जातं, दुश्मनाला आक्रमण करणं सोपं जातं. मग त्याला सोपं जायला नको, दरवाजे एकसारखे नको, त्यासाठी समोरासमोर दरवाजे ठेवले जायचे नाही. हत्ती आता पहिला दरवाजा तोडताना स्पीड वाढणार, दुसरा तोडताना स्पीड त्याचं वाढलं जाणार, तिसरा तोडताना बॅलन्स होणार नाही. तर हत्ती सरळ भिंतीत जाणार, बॅलन्स कंट्रोल करू शकत नाही. मग तिसरा दरवाजा शाबूत राहील, दोन दरवाजे तुटले तर तिसरा दरवाजा शाबूत. हे आर्किटेक्चर नंतर तर दिसतं. हे 15व्या ते 16व्या शतकामध्ये आहे आणि ते 1052. सिमेंट होतं का नाही? सिमेंट असतं आतापर्यंत किल्ला सपाट झाला असता. बिल्डिंगला हजारो बिल्डिंगला तडे जातात 10-15 वर्षात. हजारो वर्षापूर्वीचा किल्ला आहे, 100 वर्ष पण टिकला नसता. त्या काळचं बांधकाम काय असेल तर काळा गुळ, चुना, माती, उडदाची डाळ, भेंडी, यातून चिकटपणा मॅग्नेट सारखं होतं. काळा गुळ, गुळाचं प्रमाण, चुन्याचं प्रमाण, मातीचं प्रमाण सगळ्याचं ठरलं असतं, मेजरमेंट असतं, त्या हिशोबाने तो बांधकाम आहे. गुळ, चुना, माती, उडदाची डाळ, भेंडी हे सगळ्याचं मिश्रण केल्यामुळे याचं बांधकाम चिकट झालं गेलं, हा मजबूत राहिलं गेलं. त्यामुळे लॉक सिस्टीम 3. हा सेकंड डोर, हा मग आतमध्ये यायचा, मग कोकणी दरवाजा. आपल्या घरामध्ये आपण मेन डोर कसा लॉक करतो? कडी की वाढण्याने. पूर्वीच्या काळची लॉक सिस्टीम आगळ अडचण. आता मॉलमध्ये गेलं तर सेन्सर सिस्टीम असते, पण त्यावेळी एवढ्या टेक्नॉलॉजी नव्हत्या, सेन्सर किंवा कार्ड सिस्टीम. त्याच्यापेक्षा एकदम चांगली टेक्नॉलॉजी म्हणजे बेहतर टेक्नॉलॉजी बघायला गेलं, मजबूत. जेवढा दरवाजा उंचीला तेवढा जाडीला.
उंचीला असेल तेवढा जाडीला लॉक करताना इथला जो मधला डिस्टन्स दिसतो, हा मधला डिस्टन्स, तिथे स्टॉपर आहे आतमध्ये. तिथे दरवाजा बंद करताना इथून लाकडी वणका ओढायची. हा डिस्टन्स केवढा दिसतो इकडे घेऊन बघा तुम्ही थोडं थोडं पुढे या. तिथे आतमध्ये दिसतं आपल्याला एवढा मोठा लाकडी वणका असायचा. तो लाकडी वणका इथून ओढायचे आणि त्यामध्ये रिकामा असायचा. दरवाजा पूर्णपणे लॉक व्हायचा. आंधळीचं मागं. तर सिद्धी जोहरने जेव्हा पन्हाळगडाला वेढा घातला, राजा आपले पन्हाळगडावरती अडकले गेले. सिद्धीला वाटतं किल्ल्यावरती हमला करू. त्या तोफा ब्रिटिश लोकांच्याकडून मागवल्या, लांब पल्ल्यांच्या तोफा. हा दरवाजा तोडण्यासाठी ब्रिटिश अधिकारी ज्या राजापूरच्या कारखान्याची लांबडी चौकट दिसते का, हा समोरचा लांबडा मोठा शिळा दिसतो, सेंटरला क्रॅक गेलेला आहे. पहिली तोफ होते, दुसरी तोफ तर दगड निकाल त्याच्या खाली फुटले लेफ्ट साईडला दिसला का दुसरी तोफ, आणि तिसरी तोफ कॉर्नरला तिकडे आडवी बेग पडले गेलेला वरती.
हा.
1, 2, 3, या तीन तोफा मारल्या तर दरवाजाचे बांधकाम तुटले गेले नाही. याचे बांधकाम हेमाडपंथी. हेमाडपंथी म्हणजे दगडावरती दगड असले. थोडस मामा या साईडला बरं माहिती आहे. तो दगडावरती दगड ठेवले गेलेले आहेत. इंटरलॉकिंग सिस्टीम आहे. दगडावरती दगड ठेवून असं बांधकाम राहणार नाही. kolhapur चं महालक्ष्मी मंदिर आहे, ते पण हेमाडपंथी बांधकाम आहे, पण ते 5व्या 7व्या शतकातलं आहे. हे 15व्या शतकातलं आहे आणि शिलालेख लावले. त्या काळात हेमाडपंथी नावाचा प्रधान होता, त्याची टेक्नॉलॉजी वापरली आणि आदिलशाहीने बांधकाम चालू केलं. पण इंटरलॉकिंग म्हणजे एकमेकाच्या आडकी बॅक साईडला आहे. काही दगड उभे दिसतात, काही आडवे आणि काही लांबडे दिसतात. लॉक सिस्टीम बघू शकता तुम्हाला. हा वरचा दगड बघा, पूर्ण लॉक दिसतो का, मध्ये खास दिसत नाही. काही दगड उभे आहेत, काही आडवे आहेत, काही लांबडे आहेत. इंटरलॉकिंग सिस्टीम. ते दरवाजे स्थानांतर बंद झाले. आपला सैनिक लेट आला, दरवाजा उघडून आतमध्ये घेतला जायचं नाही. वरून येताना मी तुम्हाला छोटी खिडकी दाखवली होती, इथे दिसते का?
हा हा.
इथून दोरखंड टाकायचे, या साईडला आहे दोरखंड टाकायचे. जर आपल्या सैनिकाने हर हर महादेव बोललं तर आपल्या सैनिकाला दोरखंड टाकून आतमध्ये घ्यायचे, नाही म्हणलं तर त्याला तिकडेच मारायचे. त्यासाठी ते गुप्त मार्ग होता. तर आता दरवाजा बंद झाला की सैनिकाला तिथून आतमध्ये घ्यायचे. वरती दिसतं आपल्याला तेव्हाच्या प्रार्थना लिहिली असेल, पण राजाने नाही तर का राजाने वयाच्या 16व्या वर्षी पहिला killa जिंकला, तोरणा killa, आणि पहिलं तोरण बांधलं. maharashtraमध्ये 365 370 किल्ले हाती घेतले. त्यामध्ये 22-23 किल्ले मिर्झा जयसिंगला दिले, पण 350 किल्ले तर स्वतःकडे होते. आपल्या नावची पाटी किंवा देवाची प्रार्थना लावता आली असेल, पण राजांनी लावली नाही. किल्ल्याचा वापर केला, निघून गेले. राजांना मुरुड जंजिरा killa जिंकता आला नाही पाण्यामध्ये. मी सेम टू सेम कोकणामध्ये सिंधुदुर्ग killa बांधला, तिथे सुद्धा आपल्या नावची पाटी लावली नाही. किल्ला फक्त हाताचे आणि पायाचे ठसे राहिले. किल्ल्याचा वापर केला, मेंटेनन्स केले, राजे निघून गेले. स्वराज्यामध्ये किल्ल्यांचं मेंटेनन्स केले गेले. हा दरवाजा स्थानांतर बंद झाला की सैनिकाला तिथून आतमध्ये घ्यायचे. तर पूर्वजगाचा आउटलेट, आउटलेट म्हणजे ड्रेनेज लाईन, जे गडाच्या आतमध्ये पाणी मुरलं जातं ते सगळं पाणी इथून निघून जातं. इथून हे आत्ताचा आउटलेट आहे, हा पूर्वीच्या काळाचा आउटलेट. तर आपल्याला.